नमस्कार मित्रांनो, तर आज आली मावशी वाढदिवसाला. औ मम्मी, मावशीला आलेला कामाला लावले काय?
हम्म. मग काय तुझी मावशी काय नवलाची आहे काय ते?
मग गरीब आहे काय?
हा गरीब आहे, जा तिच्याकडे राहायला.
हा जातो की.
ऐ ऐ एक तर बोलवायचं ती बोलवायचं आणि वरण भाकऱ्या करायला लावते इथं. हा मग काय
मग भाकऱ्या काय थोड्या करावं लागते ते काय? हा कुठं भाकऱ्या करते, नुसती बसली आहे तिथं बघलं.
ही पाणी लावते की
गप्प थापते बसते या.
पाणी लावती या.
पाणी लावते
भाकरीला पण लावते.
हा हा भाकरीला का मला वाटलं मला पाणी लावती या.
भाकरीला पण लावते भाकरीला.
हम्म?
आता काय तर खायचं म्हणल्यावर थोडं भाकरी तर केलं पाहिजे की.
हा
मग
मग बहिणीला पाणी लावायचं नाही.
हा.
भाकरीला पण लावते.
तर आज आहे आमच्या बंटूचा बर्थडे.
आई गं. बंटूचा बर्थडे.
तर आता मस्त अशा बाजरीच्या भाकरी आणि दुसरं काय नाही त्या संग बेसन करायचं का?
हा
बेसन नाही तर काय
पिठलं
बेसन,
तर आणायचं
पिठलं
हा
पातळ पातळ बेसन.
चालतंय की.
करायचं का?
मग.
होय होय, बेसन बेसन हिरव्या मिरचीच
होय. हा हा. आधीच आता पावसाळा लागलाय, मिरच्या किलोभर आणावं लागतील मला बाजारात जाऊन. हो आज हाय बाजार.
हाय का नाही? तर आमच्या चालू आहे बघा मस्त मस्त बाजरीच्या भाकरी.
माझ्या हातच्या भाकरी येते ती.
हा मी म्हणले का माझ्या हातच्या आहे त्या? हा ग, मी नाही तसं क्रेडिट घेत कोणाचं, कळलं का?
हा ग.
हा फक्त भाजले ते म्हणून मी असं सांगायला लागले होते, तर मी केल्या त्या म्हणे भाकरी बघा.
हा.
तर चला आम्ही घेतो आता मस्त भाकऱ्या वगैरे करून आणि परत बड्डेची तयारी आणि आमचा बड्डे कसा होतोय ती पण तुम्ही बघा आणि व्हिडिओ तुम्ही आमचा कंटिन्यू बघत राहा.
बघत राहा.
हा.
तर पोराच्या मावशीनं केक आणलाय, कसा वाटला बघा. आणि मला काय माहित नसताना सगळे नियोजन केलंय.
आणि ते गुच्छ पण आणलंय कसलं ह्याला.
हा ते गुच्छ नाही कसलं म्हणते त्याला, हा गुच्छ आहे ते गुच्छ आहे. आता हे अडाणी बायको कसे आहे गुच्छ म्हणले.
गुच्छ गुच्छ. अहो त्याला काय तर बुक का काय म्हणते ती वा, असं काय तर म्हणते ती वा.
हा बुक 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 बुपे बुपे बुके बरं बोक आणलं नाही म्हणली काय.
भूक मटकीची भूक आहे ती काय?
हा मग काय इकडं अशीच थोडी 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 पाहुणे माणसं आणि इकडून सापडण्याची माणसं पण आले ती.
अरे बाई खळव्याच आहे.
सापडण्याच्या सापडण्याच्या माणसाने बर्थडे करायला लागले ती या.
हा सापडण्या लय लांबनं प्रवासातनं थकून आले ती. तर आता बड्डे करू त्यांच्यातर्फेच व्हाय झालाय वाटतं.
हा
मी कामाला आल्यावर दिसले अचानक. हां हे पण तुम्हाला ओळखत असतील, हे पण बाहेरनं झाले ती.
बर्थडेला केक घेऊन ते बुक घेऊन आले ती या.
हां बरं चला केक आणा.
चला ना केक आणा पुढे, चला उतरून ठेवा.
वहिनी केक घ्या हो पुढं.
मला म्हणला का
पोरा पोराची आहे केक आणा.
हां वहिनी केक घ्या. हां हां पोराचे आहे.
वहिनी लागले त्या घामाघूम व्हायला.
हा अशी पाहुणे मंडळी हळूहळू गोळा व्हायला लागलेली आहे ती
तू माझी वडणी घाण
हळूहळू
हळूहळू.
करतीया.
आणि हळूहळूच वाढदिवस असा साजरा होत आलेला दिसतोय, म्हणजे होईलच.
साधा सिंपल आपला साधा सिंपल,
साधा सिंपल असतोय, तुम्हाला तर माहीतच आहे माझा साधा सिंपल असतोय आणि मी काय इंटरेस्टच नसते.
जास्त काय गजबज नाही.
आणि असा केक त्याच्या मावशीनं आणलाय.
येऊ
नटला नटला
बघूया कसा नाटला इकडं.
नटला
घे खुर्ची घे आता.
हां
त्याला थोडस असं असं हे लाव गं.
घे.
लाव
हो चांगला वाटला.
चला तर अशी मंडळी झालीत गोळा बऱ्यापैकी. आता केक कापायला सुरुवात करूया.
दोन दोन केक झाले, दोन दोन
दोन दोन झाले, एक मावशीचा आणि
दोन दोन केक झालेले आहेत.
आणि एक आत्याचा.
एक आत्याचा.
आत्याचा एक आत्याचा केक.
आत्याचा आत्याचा.
अच्छा, ए, अरे
आता वाढदिवस साजरा करून घेऊया. लाईट गेली या तरी पण आपलं असं दिसतंय, उरकूया. पाऊस बारीक बारीक गेला, लाईटीची काही गॅरंटी नाही.
या चला.
तर घ्या चला आवरा घ्या इकडून इकडून.
तिथनं जवळ आहे, तिथनं बरोबर आहे की.
हां हां हां
नवरदेवाची मम्मा आलेली आहे.
पण काय त्याला ना
हां
सांग बरं का तनू काय तर त्या
त्याला काय तो नवरदेवच का वाढदिवस आहे का
वाढदिवस झाला.
<laughs> आताशी खुर्चीवर बसलाय गोड्या, अजून दिवस लांब आहे तर बसायचं, लांब आहे तर गोड्या बसायचं दिवस.
ती मावशी आली आहे.
मावशी दोन नंबरची सापाटण्याची आहे ती माणसं ही, तुम्हाला तर माहीतच आहे ती.
दोन नंबरची मावशी. लावलाय की ना.
नाही लावलं.
आले त्याच्यात.
पहिलेच मासे हो.
तांदूळ साखर.
एकदम बारीक होता अजून जरा आवाज येतो.
तांदूळ चाल साखर चाल काय पण चाल आता. आणि जरा दिसतंय ना.
ती काय करायचं असते?
असं नसतं, असं ओवायचं. तू लावू नसतं. हा
हा.
हा.
आ गया, आ गया.
बर्थडे करते का नाही काय माहिती.
नाही, नाकाला लावून सोडायचं नाकाला.
ए मारा फोटो एक चांगला.
फेकून आणा, फेकून आणा. हा.
त्यांना काय लाड आलाय ग माणसाला.
तो करते ती सांगा.
समोर समोर फक्त दोन दिसते, ते पाठीमागं बघा इकडे सगळी खदारोळ अशी आहे ती.
हम्म.
आहे का?
इकडं माणसं लय आहे ती लाईट घेऊन. ही नवरदेवाची आत्या.
हम्म. हा.
चुलत्याला नाही अजून.
ते आता
बोलू लगे म्हणते की.
मोठी गोड झाली मला.
पाऊस या लागला हो भाभी.
कोण आहे ग?
राहू दे काढते.
मी म्हणलं मांजर मांजर परत आलं
जवळ ये जरा.
हम्म.
म्हणलं माझ्याकडे.
बोलू लगे या पावसानंच गोंधळ घातला.
बघ काय मांजराकडे बघते.
तिने चालूच ठेवलंय काय की.
माझ्याकडे नको, इथं बघ रे.
हम्म.
लाडकी बहीण आलेली आहे आता दीड
हम्म.
दवान आहे दवान.
हजार रुपयेवाली.
दीड हजार दीड हजार
नाही, अजून चालू नाही तसं.
आरती लांब घे, आरती लांब घे.
हम्म.
दीड हजार आले.
मी जाऊ काय बोलवून आणू काय?
हा.
फोटो मारे.
दीड हजार आले काय?
हा.
ओके.
इकडे बघत नाही त्यांनी जमते.
झालं का?
हा, ओकेच.
हां.
चला,
बाबा, आजी आजी आली.
हम्म.
व्हिडिओ चालू आहे.
चालूच ठेवलंय.
आहे ना.
हा, नवरदेवाची आजी.
तुम्ही त्याचा बर्थडेचा नवरदेव करून टाका.
<laughs>
माझी अपेक्षा आहे लव होय, माझी अपेक्षा आहे,
बघा ते आता ते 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 हाय खांद्यावर जई कर. हाय तिला नाही ती बाकी करून टाकायचं नाही.
माझी अपेक्षा आहे लवकर आजी आपलं सुनी यावी घरात.
असं म्हणते का? दोन दोन येते.
दाखवाय नको का?
कोण आहे?
झालं झालं.
हां, तिकडे गेले ते.
थांबा थांबा, ताट द्या इकडे हातात माझ्या.
हं. आम्हाला
तिनं काय घागर आणली काय?
ए, भिजतच नाही लावायला आता काय घागर.
हं.
आई, एक अर्धी भाकरी द्या ना इकडं.
गागर नाही, हांडा हांडा छत्तीस लिटरची गागर.
अगं लग्नात आणायचं का? रुमाल आणलाय, बिस्किट आणलंय.
बिस्किट आणलेला आहे.
रुमाल आणला की एक मस्त मध्ये तोंड पुसायला.
एक रुमाल आणलाय गिफ्ट.
वा वा वा, अशी चलते असावे शेंबूड पुसायला.
बरोबर लावलं या.
हा.
लग्नात काय
महत्वाचं कामासाठी आणलाय रुमाल आधी.
हम्म बाह्याला पुसण्यापेक्षा तिकडाच पलीकडं राव.
आहे का नाही?
हां हां, अलीकडे सारखा. हां.
काय करते?
हम्म.
दिसते का तू? दिसते.
हम्म. चला तर घ्या आता केक कापून.
चल तिला लांब आली भिताडाच्या पलीकडं सगळे केक.
हां, लांब पलीकडं म्हणजे काय, रेल्वे पंढरपूरला उतरून आता गाडीनं आले ते.
ए चला.
Birthday to
वाजव की टाळ्या तू पण.
to you.
शुभम.
अरे वर बघ की.
चांगलं चांगलं छान.
इथं पाक सगळं गेलं तरी खाली आधी बाई उशीर
कोण बंटू
हा
लागायला.
म्हणते, कोण शुभम म्हणते.
नाही, चांगलं झालंय, छान आहे छान आहे.
काय नेमकं म्हणायचं होतं तीच कळलं नाही.
आधी शर्ट एवढा होता.
थांब की नाही ते.
इकडे उडा, इकडे
हा, ए, उडा उडा उडा.
नको का मग?
तिकडं दुसरा ग्लास कुठे गेला?
पुढे पुढे ये.
परत चारायचं का मग?
चारा
नाही
नाही नाही, चाल चाल.
चारा
नाही, चार चार.
चल.
शेवट झालं उडू.
नको नको.
पप्पा या की.
हा
हा
चारा ही सगळी आज
ए
थांबा
थांबू.
नको नको
थांबा बघा कॅमेरा पकडू.
कॅमेरा धरतो.
अरे अरे
थांब की बाबा.
ऐक की तुला.
केक वर उडव हा.
फोटो पण घे रे.
हा उडव.
ओ मम्मा, कसली भिली बाई मी.
तिकडे बघा.
हा पळा उड. ही. आता काय रे, कशाला तुला मी हातात दिले म्हणते, दिले म्हणलं ना, माझ्या हातात दे म्हणलं बॅटरी.
कसलं उडवले उडवले.
हा चला.
तिकडं
तुला माझ्या हातात दे म्हणलं बॅटरी, मग काय तर.
अंधारात.
नाही आले.
आली ना?
नाही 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 आलं नाही.
नाही नाही.
नाही लय आले.
ओ ती ठेव आता खाली.
बरं चला. ए घ्या दोघं दोघं घ्या, दोघं दोघं घ्या. चला पटा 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 पटा. का एक तर अंधार आहे.
ए तरी
हा
हा
तुम्ही इकडच्या.
त्याची एकाला
मग काय
ते ऑटो बॉम्ब होता की त्या तिचा.
नवरदेवाची.
हा धर, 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 धर. हा, धर.
इकडं बघा हो.
आज तारीखच होती व.
झाला
आज उद्या.
काढलाय का फोटो?
ओके.
फोटो काढलाय का?
काढले काढले, दोन दोन मारले.
काढले सगळे झाले.
तोंडाला लाव की त्याला.
ए तोंडा नको, ते चेहऱ्याला हे होतं.
नको नको, तोंडात नको.
तुम्ही आलं काय
हा घ्या घे.
चला जावा, बाई घ्या.
घेतलं का?
हा.
ए, ते
हा घ्या
घ्या भाभी,
केक चेंज करा,
घ्या, बाई.
हा.
सॉरी आत्या घ्या.
केक चेंज करा, घ्या झालं नाही.
ती ते आज
हा त्यांचा केक घ्या की आता.
गाडीवर.
थांबा बाई, तुमचा केक या की दोघं पण.
Happy birthday to you, happy birthday to you, happy
Day to you.
Happy birthday dear.
birthday dear Shubham, happy birthday to you.
तिकडे
ए मला एक सांगू जावं रा,
घ्या या की बाई, तुम्ही पण या.
बंटीच म्हणायचं आपलं आपलं
मगाशी जे म्हणलं होतं ते म्हणायचं होतं.
हम्म.
आपलं आपलं बंटीच म्हणायचं.
मग मी माझ्याने म्हणलं. आता ही ही ह्यांनी केक आणलेला होता.
हा थोडा थोडा आता. हा
मी मगाचा पहिला ही ह्यांचा.
धाकट्या आत्याने आणलाय.
हा, धाकट्या. नाही नाही, त्या मोठ्या असतात माझ्यापेक्षा, म्हणून ती मोठी आत्या.
हा जवळ जवळ बरोबर. ए चला पोराने, सोंड्या चल इकडून ये. ए चला दोघं तुम्ही पटा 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 पटा.
काय कळत नाही पटदिशी.
हा जावा दोघं दोघं. हा
ए, थोडं थोडं आता बोलले रे.
ही एकाच केकला हात लावा.
हा
त्याला ए, त्या- त्या केकवर थोडी थोडी चटणी टाका.
अरे केकला हात लाव रे तिच्या.
हा
चटणी
हा, लय गोड झाला.
हा
सांचला.
अरे त्याला चारा.
त्या तोंडात घालायचं बरं का.
वरती घ्या जरा.
हा चला.
अरे त्यानं खाऊन टाकलं, फोटो
खा
खा खा.
काढायचा.
की.
हा,
काढला काढला चला.
खा हा.
खा बाबा खा.
ए जा बा.
त्याला पण घाई झाली खायची, केक
खा की.
आता तोंडावर झाली, आता काय करता?
खायची, केक खायची घाई झाली त्याला. थांब पिलं त्याचं बघू.
ती मांजर कसं बसली बघ खाली खाली पण गोविंदा.
त्याच्यापेक्षा उंच झाले.
ए
हा हा.
सेम आहे हाईट, सेम आहे तुझ्या दोघांची.
इकडं बघा.
नाही काय, थोडीशी कमी आहे,
अरे अरे आता तर
हा चला आता.
थोडी कमी आहे.
हा चला.
जा पुढे.
हे जा, ए जा
झाडाला लमकवत होता काय माहिती.
लिंबाची झाडाला.
स्वप्नील जातो. दोघं तुम्ही दोघं.
आता ही ही तर त्यापेक्षा उंच आहे.
ए चला. बरं हां बरं चला इकडं.
आहे का? हो, हो.
यार थोडस खा.
चला इकडं बाही बाही की जोडी.
शिव उंच दिसतोय,
इकडं बघा.
ए फोटो काढ रे.
ए चल
कुठं
तोंड बंद करून ठेवून तोंड
तोंड
काढायचं काम करा.
हा.
बंद खाली खाली करतो मान तुझी.
बंटू वाचून काय खाऊ नका.
हां तर चला बाही बाही की जोडी.
ओ जा.
हे दे रे का, चाल स्वप्नील जा.
ए जा स्वप्नील जा. हम्म.
नाही, सगळी जण इथं.
तोंड तर बघ की माझं
<laughs>
जा पिलो सही जा सोहमडे जा थंड जा की थंड जा.
झाला की संपल्या झाला की आता कोण राहिले?
ओ या की तुम्ही केक करायला फुटवाडा ना तुमचा
शी राहिली का? ए नाही राहिला, हे राहिला. चल ये पाटेस ना.
नाही काढणार.
असं हा असं ओके.
केक केक चारतो ना केक चारतो.
एवढं हलवू मग आता.
राजने केलं.
राजनं टाक गेले.
काढ काढ की ते. तुकडा काढ हा.
गुलाब
त्यानं गुलाब चारला राजने.
थोडासा नुसता. हा
आम्ही दोघं पहिले पहिले
अरे कुणाची बॅटरी नाही चालू.
खाली बघ.
सगळ्या बॅटरी काय.
ही बंटूची आत्या
काय बाई लाईटने खेळच केलाय.
हम्म <laughs>
ध्यानात ठेवा. लग्नाच्या दिवशी मोर ओवाळून येते.
झालं. हम्म नाही,
बाया की
हा घ्या केक आता.
झालं की आमचं, झालं की घेतलंय, चाललंय,
चारलं की मग
तुम्ही
घेतला घेतलाय. आम्ही दोघांनी सुरुवातीलाच घेतलाय.
पहिले सुरुवातीला नाही का?
ए माझं सेल्फी ना आपला.
हा काढू की.
थांबा मला एक केक चालू द्या.
हम्म.
ये कर चालू द्या.
चला.
थांबा तुम्ही आता काटा.
बरं चार तू एकटी चारतो पण
हम्म.
ए तनु सरक तू बाजूला. हा काढ रे.
बाई.
गप्पे.
वर धर की अगं.
मध्ये मध्ये करते.
तू काढत नाही ना, ती काढते ना.
हे.
हा हा धर.
Thank you काका आणि मावशी.
हम्म.
पाया पड मग, पाया पड, पाया पड.
पाया पडायचं.
कसं पाय डुकू डुकू खाली.
लोट.
तुला कसं वाटतं तसं कर.
वा काय पाहिजे की त्याला. हा हाईट प पत्र्याला पोचले ते.
हा
हा ए पाय आहे तर बघा, था जागेवर पाय आहे का बघा मावशीचं.
माझं कुठं आहे इथं? हा
हा इकडं.
मया आहे माझी रे.
हा हो पाया पडण्याचा कार्यक्रम आहे. हा <laughs> आताच प्रॅक्टिस दिली,
नवरदेवाला पाय. नवरी कुठे गेली? नवरी ए आपलं प्रॅक्टिस आपलं हे कॉमेडी कॉमेडी.
प्रॅक्टिस प्रॅक्टिस चालू आहे. बरं चला फोटो घ्या एक. चला बड्डे पूर्ण झालेला आहे, साधा सिंपल पूर्ण झाला
आता सगळ्यांचा ग्रुपचा एक फोटो घेऊया.
या या उभा राहा सगळे या बाई.
बड्डे.
या.
आता मी
जेवण झाली थोडी थोडी काहीतरी किरकोळ. हा वांग्याची भाजी, आमटी, बाजारातलं भजी, भेळ.
वांग्याची भाजी
आता हां नव्हता आज भजन मिळलं नाही तर.
भजी नव्हता अव. भेळ होती.
तर ह्यांचा हळदी कुंकाचा बहिणी बहिणीचा कार्यक्रम चालू झाला थोडक्यात. आता निघा निघी तयारी सगळ्यांची. बरीच पाहुणे मंडळी इकडची तिकडची आल्यामुळं सगळ्यांचे आभार मानण्यात येतील.
आने जाने वाले को कोई
ए चला
एकदा सगळ्यांना आभार मानण्यात येतील सगळ्यांचं. तर चला पाहुणे मंडळी इकडे सगळी.
चला चला.
तर हां हां हे काय गोल्या पण आला होता ह्यावेळेस, चुकून गावलाय मला.
अहो गोल्या गोल्या गोल्या.
हां
बोला.
चुकून सापडला.
हां
जा यावं का मग आता?
चला आता ती निघाले ती आता.
हां यावा का जावा.
यावं का मग आता?
हा यावा यावा
येवा.
कधी यावं आता वापस?
चालतंय, पुढच्या वेळेस यावा.
अहो मूर्ती काय केला खांदा माझा.
हां तर चलो okay bye bye.
चलो bye Bye.
Tata.
Bye bye.